मराठा समाजाच्या वतीनं आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. आज बंदच्या मोर्चाला सुरुवात झाली आहे. यामध्ये मराठा समाजासह धर्मीय लोक सहभागी झाले आहेत. या मोर्चात अमोलराजे भोसले, महेश इंगळे, माऊली पवार यांच्यासह अनेक नेते, पदाधिकारी देखील सहभागी झाले आहेत. आज सकाळपासून अक्कलकोटमधील सर्व व्यवहार ठप्प आहेत. बाजारपेठा, दुकाने, हॉटेल्स आणि अन्य व्यवसाय पूर्णपणे बंद आहेत. नागरिकांनीही या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात येणार आहे. शहरात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस प्रशासन सतर्क असून परिस्थितीवर बारकाईनं नजर ठेवली जात आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर करण्यात आलेल्या शाईफेकीच्या घटनेचा निषेध म्हणून हा बंद पुकारण्यात आला आहे. या घटनेमुळे मराठा समाजात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.